नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजचे पण लिलाव आहे शेडमध्येच आहे. दोन्ही शेड फुल झालेले, जवळपास दोनशेची आवक आहे शेडमध्ये आणि ग्राउंडवरती पण ग्राउंड फुल झालेलं आहे. ग्राउंडवरती पाचशेची आवक आहे पिकअप आणि ट्रॅक्टर मिळून. काल बाजारभावामध्ये थोडी तेजी दिसून आली आपल्याला. नाफेड हे चालू झालेलं नाही आहे. काल चुकीच्या माहितीमुळे चॅनलवरती टाकण्यात आलेलं होतं, पण नाफेड अजून चालू झालेलं नाही, याची नोंद घ्या. आणि बघूया आजचे कसे बाजारभाव असताय. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघूया आजचे कसे बाजारभाव आहे. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलाच ट्रॅक्टर आहे. काय भाव गेले हो? एक हजार पंचावन्न. बरं, एक हजार पंचावन्न गेलेले, one thousand fifty five rupees. कुठला आहे माल? आयरगाव. कोणतं बियाणं दादा? बरं, एक हजार पंचावन्न. काय गेले हो? का बाराशे पंचावन्न. One thousand two hundred fifty five rupees, बाराशे पंचावन्न. काय भाव गेले आपले? अकराशे अकरा. कुठला आहे माल? देवसाने. बर, अकराशे अकरा रुपये गेलेले, one thousand one hundred eleven rupees. बघू पुढं काय भाव गेले दादा कांदे? बाराशे ऐंशी. कुठला आहे माल? उंबरखेड. बर, one thousand two hundred eighty rupees. कोणतं बियाणं होतं माहिती? येलोराचं का? बरं, किती ट्रॅक्टर आहे? दोन का? बरं, बाराशे ऐंशी. काय भाव गेले हो? एक हजार ऐंशी. कुठला आहे माल? उंबरखेड. बरं, एक हजार ऐंशी गेलेलं आहे. बघू पुढं काय भाव गेले काका कांदे? किती गेले? तेराशे तीस. बरं, one thousand three hundred thirty rupees. उन्हाळे राय माल आहे. काय भाव गेला भाऊ आज?
हजार रुपये.
हजार गेला का? कुठला आहे माल?
जोपूळ.
जोपूळ. जोटी जोपूळ पाटील बाबाचे.
पाटील बाबाचं.
बरं, हजार रुपये. काल किती गेला होता?
हं?
काल किती गेला होता?
तेराशे रुपये.
तेराशे. हाच माल होता का?
हाच माल.
काय भाव गेले काका कांदे?
अं, साडेपाचशे.
साडेपाचशे. कुठला आहे माल? लोखंडेवाडी. डॅमेज आहे, साडेपाचशे रुपये गेलेला आहे. बघू शकतो माल, साडेपाचशे. ओला झाला होता का?
नाही, ओला नाही होईल, पण ओल्या ते ओला म्हणजे पाऊस झाल्यानंतर उपटला, त्याच्यामुळं गाळा आला.
बरं बरं, पावसानंतर उपटले का?
हो, पाव पावसाने.
बरं. हो गेले आज चौदाशे पंचवीस. कुठला आहे माल? शिंदवडचा का? बरं, चौदाशे पंचवीस गेलाय. उन्हाळे डॅमेज हलकाचा. काय भाव गेले हो? तीनशे नव्याण्णव. बरं, तीनशे नव्याण्णव गेलेले, डॅमेज आहे माल. बघू पुढं किती गेले दादा आज? सातशे रुपये. बरं, कुठला आहे माल? शिंदवड, सातशे रुपये.
काय भाव गेले काका?
बाराशे.
बाराशे. कुठला आहे मला?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. बरं, बाराशे रुपये. साठवले काही कांदे?
नाही नाही.
नाही का? बाराशे रुपये. काय भाव गेले भाऊ? एक हजार नव्वद. कुठला आहे माल? दिंडोरी. बरं, एक हजार नव्वद, वन थाउजंड नाईन्टी रुपये. दिंडोरीचा माल आहे. बघू पुढं. Sheti Katta, Sheti Katta कट्टा. हो,
काय चाललं म्हटलं ट्रॅक्टर?
पर माल आहे, ड्राय एकदम. काय भाव गेले हो?
बाराशे नव्याण्णव.
बाराशे नव्याण्णव. कुठला आहे माल?
पिंपळगाव केतकी.
केतकी पिंपळगाव. बरं, बाराशे नव्याण्णव, one thousand two hundred ninety nine rupees. कोणतं बियाणं होतं का काही?
नाही, घरगुती.
घरगुती का? बरं, साठवलेले आहे काही?
नाही नाही, साठवले.
बरं, काय भाव गेले हो?
पाचशे.
पाचशे. कुठला आहे माल? पाच वर. बरं, डॅमेज आहे, पाचशे रुपये गेलेले आहे. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. बघू शकता, कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे, पन्नास पंचावन्न साईज आहे. काय भाव गेले हो? एकोणावीसशे चौसष्ट. कुठला आहे माल? करंजवन खेडले.
खेडले.
कोणतं बियाणं? घरगुती का? बरं, एकशे चौसष्ट गेलेले. साठवलेले काही? बरं, किती कांदे टोटल? चार पाच ट्रॅक्टर. किती साठवलेले? किती साठवलेले? चार पाच ट्रॅक्टर साठवलेले. बरं, हा पहिलाच आणला का? बरं, एकोणावीसशे चौसष्ट गेलेले आज. बघू शकता, आतापर्यंतचा हायेस्ट आहे. तुम्ही मागं बघितलं नुसार एकोणावीसशे चौसष्ट, one thousand nine hundred sixty four rupees. Quality पण चांगली, कलर पण चांगला आहे, साईज चांगली. किती दिवसात आला हार्वेस्टला? हार्वेस्टला किती दिवसात आला?
शंभर दिवस.
शंभर दिवसात. बरं, बघू पुढं. काय भाव गेले का कांदे? साडे दहाशे, एक हजार पन्नास. कुठला आहे माल?
देगाव.
दहेगाव. एक हजार पन्नास गेलेले. किती माल आहे?
काही तीन एकशे पंचवीस.
तीन एकशे क्विंटल. काही साठवलेले आहे का?
हा, काही सात.
बरं, किती साठवलेले तरी?
दोन एकशे क्विंटल.
हा, बाकी विकायचे का पूर्ण?
हा, काही काही आहे अजून वावरात.
बरं, काढायचे बाकी अजून?
हा, काढायचे बाकी आहे.
बरं, पावसाने काही नुकसान?
पावसाळ्यात नुकसान झाली.
हा ना, बरं.
आता जमिनीचे काही नुकसान आहे.
बरोबर. हजार पन्नास गेलेले. बघू पुढं. हो, गेले हो. किती गेले?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. कुठला आहे माल?
चार.
चारोशे चारोशे.
हा,
एक हजार चारशे पन्नास.
काय बाजार पेटी नाही कोणी.
काय भाव गेले दादा कांदे?
अकराशे नव्वद. कुठला आहे माल? रावसवाडी. बरं, कोणतं बियाणं होतं? बरं, अकराशे नव्वद. काय भाव गेले? आठशे. बरं, उन्हाळी सुपर क्वालिटी ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले माऊली आज? चौदाशे. कुठला आहे माल? दावचवाडी. बरं, चौदाशे रुपये गेलेले. One thousand four hundred rupees, चौदाशे रुपये. कोणतं बियाणं होतं? येलोरा. बर, काय भाव गेले तुम्ही? तेराशे साठ. कुठला आहे माल? पालखेड. बरं, तेराशे साठ. कोणतं बियाणं होतं? येलोरा. बर, तेराशे साठ गेलेलं आहे. बघू पुढं. आजचं मार्केट थोडं डाऊन आहे कालपेक्षा. काल सरासरी चौदाशे पंधराशे चालू होतं, आज अकराशे बाराशे. काय भाव गेले हे? सातशे पंचवीस. सातशे पंचवीस. डॅमेज आहे, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. पन्नास पंचावन्न साईज आहे. काय भाव गेले हो? चौदाशे एक्कावन्न. कुठला आहे माल? शिंदवड. कोणतं बियाणं? प्रशांतचं का? बरं, चौदाशे एक्कावन्न गेलेले. One thousand four hundred fifty one rupees. कमी गेला ना कालपेक्षा? आज भाव डाऊन आहे, काल चांगले होते. चौदाशे एक्कावन्न गेलेले आज. हा बरोबर, आज डाऊन आहे थोडं. बरं, आजच आणले का तुम्ही? काल होते का? काल नव्हते का? बरं, चौदाशे एक्कावन्न गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले हो? साडेसातशे. कुठला आहे माल? खडकोजर करंजवन. साडेसातशे रुपये गेलेले आहे. डॅमेज आहे. साडेसातशे हो गेले दादा.
तीनशे चाळीस रुपये.
तीनशे चाळीस. बर, डॅमेज आहे माल. तीनशे चाळीस रुपये गेलेले आहे. गोल्टी काय भाव गेले गोल्टी? चारशे. बर, काय भाव गेले कांदे? तेराशे. कुठला आहे माल? दुधखेड. तेराशे रुपये. कोणतं बियाणं होतं हे? येलो राजा का? तेराशे. काल होते का? नाही का? बर, तेराशे रुपये. आज दोन ट्रॅक्टर आहे. दुसऱ्या झाला का निलाव? बर, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. पन्नास पंचावन्न साईज आहे. काय भाव गेले? तेराशे. कुठला आहे माल? बोपेगाव. बरं, तेराशे रुपये गेलेले. बियाणं माहिती आहे का? बियाणं माहिती आहे? कोणतं बियाणं आहे? नाही माहिती. तेराशे रुपये गेलेले. One thousand three hundred rupees. Quality बघू शकता. काय भाव गेले हो? किती गेले? हजार. बर, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. एक सारखी साईज आहे, पन्नास पंचावन्नची साईज आहे. काय भाव गेले दादा हे? सतराशे नव्याण्णव. कुठला आहे माल? कुठला आहे माल?
बोरगाव, सतराशे नव्याण्णव. कोणतं बियाणं होतं? पंचगंगा. बरं, <laughs> सतराशे नव्याण्णव गेलेले. One thousand seven hundred ninety nine rupees गेले आपले. चौदाशे ऐंशी, one thousand four hundred eighty rupees. कुठला आहे माल? आंबेवरखडे. चौदाशे ऐंशी, one four hundred eighty rupees. कोणतं बियाणं होतं? बियाणं येलोराचं. बरं, बघ पुढं. काय भाव गेले? चौदाशे. कुठला आहे माल? आंतरवेली. चौदाशे रुपये गेलेले. One thousand four hundred rupees. Full quality, colour बघू शकता. साईज पण चांगली आहे. पंचावन्न साठची साईज आहे. ते गेलेले. काही असे सफेद असल्यामुळे थोडा भाव कमी गेलेला आहे, पण बाकी साईज चांगली. चौदाशे रुपये गेलेले आहे. बघू पुढं. काय भाव गेले हो?
अकराशे.
अकराशे रुपये गेलेले. कुठला आहे माल? दोन गाववाडी. बरं, अकराशे रुपये. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी कपडा एकदम. काय भाव गेले हो? सतराशे तीस. बरं, कुठला आहे मला? वरखेडा. सतराशे तीस, one thousand seven hundred thirty rupees. कोणतं बियाणं होतं हो? एलोरा. बरं, किती दिवसात आला हार्वेस्टला? किती दिवसात आला हार्वेस्टला?
कांद्याला साडेतीन महिने.
हां, साडेतीन महिने. बरं, सतराशे तीस, one thousand seven hundred thirty rupees. बघू पुढं. काय भाव गेले हो? किती गेले? एक हजार. हजार रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता.
अँगल मधला मारून दे.
ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा हे?
अकराशे वीस.
अकराशे वीस. कुठला आहे माल?
आंबेवणी.
आंबेवणी. बरं, अकराशे वीस. बघू पुढं. काय भाव गेले आपले?
सोळाशे एकावन्न.
सोळाशे एक्कावन्न. बरं, एक सारखा माल आहे. साईज थोडी कमी आहे, चाळीस पंचेचाळीस आहे, पण एक सारखा आहे. ड्राय माल आहे. सोळाशे किती? एक्कावन्न. One thousand six hundred fifty one rupees. सोळाशे एक्कावन्न. कुठला आहे माल?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर. साठवलेले काही? साठवलेले किती साठवलेले? सहा सात ट्रॅक्टर का? बरं, हा किती आणलाय? पहिलीच ट्रिप आहे. बरं, सोळाशे एक्कावन्न. बघू पुढं. ड्राय माल आहे. काय भाव गेला हो? किती गेला? अकराशे पंधरा. बरं, अकराशे पंधरा गेलेला आहे. कुठला आहे माल? मुखेड. ओके. काय भाव गेला हो?
सतरा पाचशे पंचावन्न.
बाराशे रुपये गेलेला आहे. One thousand two hundred rupees. उन्हाळी डॅमेज हलकासा. काय भाव गेला? सहाशे बावन्न. कुठला आहे माल? मुखेड. बरं. काय भाव गेले दादा आज?
अकराशे अठ्ठावीस.
अकराशे अठ्ठावीस. बरं, अकराशे अठ्ठावीस गेलेले. कुठला आहे माल? हो जी, अकराशे अठ्ठावीस, one thousand one hundred twenty eight rupees. काल होता का? किती गेला होता काल? बाराशे. बरं, अकराशे अठ्ठावीस गेला. बघू पुढं. काय भाव गेले आपले? चौदाशे. कुठला आहे माल? चिंदवड. चौदाशे रुपये. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं? घरगुती का? बरं, चौदाशे रुपये, one thousand four hundred rupees. बघू पुढं. काय भाव गेले?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद. कुठला आहे माल? देवठाण. साठवले का काही? का हो? साठवलेले काही नाही का? बाराशे नव्वद, one thousand two hundred ninety rupees. काय भाव गेले दादा कांदे?
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास. कुठले आहे कांदे?
करंदवण.
करंजवन. अकराशे पन्नास, one thousand one hundred fifty rupees. कोणतं बियाणं होतं दादा हे? पंचगंगा का? बरं, साठवलेले काही नाही का? अकराशे पन्नास. काय भाव गेले हो?
चौदाशे तीस.
चौदाशे तीस. कुठला आहे माल?
पाप्याचा पाडा, पाप्याचा पाडा.
ताप्याचा पाडा. चौदाशे तीस, one thousand four hundred thirty rupees. कोणतं बियाणं होतं हे?
एलोरा.
एलोरा. किती माल आहे?
नव्वद नव्वद टक्के.
नव्वद ट्रॅक्टर. साठवलेले का? बरं, काय किती टक्के साठवायचे, किती विकायचे?
फिफ्टी फिफ्टी.
फिफ्टी फिफ्टी का? बरं, चौदाशे तीस गेलेले.
करंजी फळे.
हा, अं, Sheti Katta चॅनल. सर्व असाच माल आहे का? सेम. बरं, कोणतं बियाणं होतं म्हटले?
एलोरा.
एलोरा. बरं, किती दिवसात आला हार्वेस्टला आपल्याकडं?
चार महिने, एकशे वीस दिवस.
श- एकशे वीस दिवसात. बर, चौदाशे तीस रुपये. खाद आहे का?
हो, खाते ना.
खाद आहे. काय भाव गेली खाद?
तीनशे एकावन्न गेली. पहिले शंभरात जात होती.
तीनशे एक्कावन्न का? पहिले शंभर, आज तीनशे एक्कावन्न गेली.
आता मार्केट थोडं चांगलं आहे. मार्केट थोडं सुधारणा झाली.
थोडं चांगलं आहे ना कालपासून का?
हो, चांगलं आहे बऱ्यापैकी.
बरं बरं, तीनशे एक्कावन्न गेलेले. बघू पुढं. भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. आज भावामध्ये पुन्हा बदल झालेला आहे. कालचे जे दोनशे तीनशे न वाढलेले होते ते आज पुन्हा कमी झालेले दोनशे तीनशे न. म्हणजे आज पण पुन्हा सरासरी अकराशे बाराशे तेराशे पर्यंत होते. चांगला कांदा आपण हायेस्ट एकोणावीसशे पर्यंत बघितलेला आहे आज. धन्यवाद.